राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 1339 कोटी रुपयाचा जो निधी मंजूर केलेला आहे तो वितरणास आता मंजूर देण्यात आलेली आहे. त्यासंबंधीचा जीआर देखील शासनाने आज रिलीज केलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जीआरमध्ये काय काय माहिती दिलेली आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी दिलेला आहे याची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. चला तर अधिक न वेळ करता जाऊया जीआरवरती आणि पाहूयात कोणत्या जिल्ह्याला किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 25 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत शासनाने जीआर रिलीज केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग दिनांक 23 सप्टेंबर 2025 या दिवशी म्हणजे आजच्या तारखेमध्येच हा जो जीआर आहे तो रिलीज केलेला आहे. तर आपण याबाबत जीआरमध्ये काय काय माहिती दिलेली आहे पाहू द्या. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तर ही मदत तर इथे पाहू शकता, अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये लाभ दिला जातो. खरीप 2025 या पुढील कालावधीकरिता केंद्र ऑब्लिक राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीबाबत द्यावयाच्या निविष्ट अनुदानाचे दर व निकष 27/3/2023 प्रमाणे असतील. तर शासन निर्णय ते पाहू शकता, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये राज्यात विविध, तुम्हाला मी टिकमार्क करून दाखवतोय, राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 1339 कोटी 49 लाख रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यास शासन मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्याला किती जी रक्कम आलेली आहे ती आपण खाली पाहू. ही जी रक्कम आहे ती DBT link असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, जो काही सर्व जिल्हे इथे दिलेले आहेत. अमरावती जो विभाग आहे त्याच्यामध्ये अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम ही जी जिल्हे आहेत त्यांना जी रक्कम आहे ती इथे दिलेली आहे समोर. त्याचबरोबर नागपूर जो विभाग आहे त्याच्यामध्ये गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये फक्त कोल्हापूर जिल्हाच यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे जे जिल्हे आहेत यांना सर्वांना मिळून 1339 कोटी 49 लाख रुपयाची जी निधी आहे ती मंजूर केलेली आहे आणि ते वितरित करण्यास शासनाने आता मंजुरी दिलेली आहे. तुम्हाला हा जर जीआर हवा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक देणार आहे. तुम्ही हे जे आकडे आहेत ते तुम्ही बघून घ्या, का तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे शेतकरी जे लोक आहेत ते व्हिडिओ पाहत नाहीत. तुम्ही हा जीआर डाउनलोड करून तुमच्या जिल्ह्याला किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे तुम्ही ते पाहू शकता. मित्रांनो, ही जी माहिती आहे ती सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.